नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता एक नवीनच मनोरंजक असं वळण मिळालेलं आहे. सगळं प्रेक्षकांना उत्सुकता लागली आहे की सायली ही प्रतिमाची मुलगी आहे ते तिला कधी कळणार? तर आज ऐका मग. इथे आता प्रतिमा घरामध्ये एकटीच असते आणि तेव्हाच तन्वी खाली येते आणि प्रतिमाला खूप त्रास देत असते. तिचा हात धरते आणि म्हणते, आज घरात कोणीच नाही आहे, बघते तुला माझ्यापासून कोण वाचवतंय. प्रतिमा म्हणते, अगं माझा हात सोड ना तन्वी, मला खूप त्रास होतोय. पण तन्वी ऐकेल ती तन्वी कसली. तेवढ्यात आता रविराज येतो आणि रविराज सायलीला घेऊन आलेला असतो. सायली पाठोपाठ रविराजही घरामध्ये पाऊल टाकतो आणि रविराज म्हणतो, आजपासून ना ही माझी मुलगी आहे आणि बघतोच हिला घराबाहेर कोण काढते तेव्हा. मी हिला हाताला धरून घरात आणलं आहे, ही माझी लक्ष्मी आहे. आणि असं म्हणल्यावरती त्या तन्वीला खूप राग येत असतो. पण आता रविराजनेच खुद्द सांगितलं आहे की सायली आजपासून या घरामध्ये राहू शकते आणि सायलीचा ह्या घरावरती मुलगी म्हणून मी तिला ते अधिकार दिलेले आहे. हे सर्व ऐकून तन्वीला खूप त्रास होत असतो. रविराज म्हणतो, हे बघा, ज्यांना कोणाला सायली ही माझी मुलगी आहे हे मान्य नसेल त्यांनी आत्ताच्या आत्ता या घरातून निघून जावं. तर आता तन्वीला कळलेलं असतं की रविराज हे मलाच बोलत आहे. पण तन्वीला आता इतका राग येतो की तन्वी काही न बोलता पटकन रूममधून निघून जाते आणि प्रतिमा आणि सायली दोघी एकमेकींना घट्ट अशी मिठी मारतात. तुम्हाला हा व्हिडिओ वाटला, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.